नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलो आहोत उजनीचं बॅकवॉटर समजला जाणारा करमाळा तालुक्यात. हा करमाळा तालुका म्हणजे केळीच्या बाबतीत एक केळीचं कोठार म्हणून समजला जातो. तर सध्या केळीच्या क्षेत्रावर एक प्रॉब्लेम आपल्याला प्रादुर्भाव दिसतोय की पनामा म्हणून. हा पनामा रोग जो वाढतो त्याचं कारण हे आहे की फ्युजेरियम आस्कोस्पोरा नावाची बुरशी जमिनीत केळीच्या मुळीभोवती डेव्हलप होते आणि त्यानंतर केळीचे झाड काही ठिकाणी असे कोलमडतात, काही ठिकाणी वर शेंड्याकडे वगैरे पानं जळत जातात आणि ते शेंड्याकडून खाली खालपर्यंत येतात. तर या रोगाची सुरुवात भारतात दिसण्या अगोदर या रोगाचा प्रादुर्भाव फिलिपिन्स, इंडोनेशिया या देशात दिसला होता. त्यानंतर कालांतराने दोन तीन वर्षाच्या कालांतरानंतर भारतात या रोगाचं लक्षणे दिसायला लागली. प्रादुर्भावग्रस्त झाड आपण कसं ओळखायचं, तर सुरुवातीला आपण इकडे बघू शकता अशा शेंड्याकडून पानं जळत येतात, ते पानं खालपर्यंत जळत येतात, झाडं कोलमडायला सुरुवात होतं. आपण सुरुवातीला म्हणतो की सिगाटोका आहे, पण हा सिगाटोका नसून हा जो प्रॉब्लेम आहे तो पनामाचा आहे. त्यांनी झाडाचा बुंदासुद्धा असा खोड पिचकतं. काही काही ठिकाणी जमिनीलगत झाडाच्या ह्या बुंद्याला जमिनीलगत एक इंजुरी झाल्यासारखी होती, ज्याला आपण इरवे इरवेनिया वगैरे संबोधतो. तर या पद्धतीने त्याचा प्रॉब्लेम येतो. तर याला शेतकरी बांधव काय करतात की कीटकनाशक आणि बुरशीनाशक असा याला डोस देतात. पण हा प्रॉब्लेम जो आहे कीटकनाशकाचा यामध्ये रोल नाही, याच्यामध्ये रोल जो आहे महत्त्वाचा तो बुरशीचा आहे. आणि बुरशीनाशकसुद्धा आपल्याला त्याला नुसतं बुरशीनाशक सोडून उपयोग नाही, तर याला अँटीबायोटिकची गरज आहे, म्हणजे प्रतिजैविक अशा बुरशीनाशकाची गरज आहे. त्यावेळेस पनामा हा आपल्याला कंट्रोल करता. तर शेतकरी बांधवांनो, फ्युजेरियम आस्कोस्पोरा ही बुरशी काही ठिकाणी आपल्याला बऱ्याच प्लॉटवर अडीच ते तीन महिन्याच्या प्लॉटवर सुद्धा दिसले. त्या प्लॉटवर आपल्याला असं जाणवलंय की जमिनीलगत बुंदा आपला असा त्याला जखम झाल्यासारखी होते आणि नंतर तो बुंदा कोलमडून पडतोय. तर याची सुरुवात आपण कशा पद्धतीने ओळखायची ते एक लक्षात ठेवायला पाहिजे की सुरुवातीला झाडाचे पानं वरून जे लक्षणं आपल्याला सिगाटोकाचे दिसतात करप्याचे, त्याप्रमाणे वर करपा दिसतो, पानं वरून वाळत येतात. हाच प्रॉब्लेम मोठ्या बागेला आणि लहान बागेला सेम दिसतो की लहान बागेचे सुद्धा पानं वरून शेंड्याकडून करपत येतात आणि लहान बागेला खोडा नजीक म्हणजे जमिनीच्या नजीक जखम होत जाते इरवेने यासारखीच आणि ते झाड तिथून बुडातूनच पिचकतं.
तर सांगायचा विषय असा आहे की ज्या वेळेस आपल्याला वरून पानं करपायला दिसायला चालू होतील त्यावेळेसच तो पनामा अटॅक हा बुंद्यात सुद्धा चालू करतो. त्यातून बुंदा सड किंवा बुंदा पिचकणे हा प्रादुर्भाव आपल्याला नंतर कालांतराने दोन तीन महिन्याच्या कालावधीनंतर आतमधून जो बुंदा तो बुरशीचा अटॅक चालू होतो, तर ती बुरशी आतमध्ये बुंद्यात अटॅक केलेले नंतर झाड मध्यंतरी कुठेतरी पिचकणे किंवा लहान बाग असेल तर आपल्याला मातीपासून बुडा जवळ पिचकणे, थोडा हात लावला की नंतर झाड पडणे अशी लक्षणं दिसतात. तर या रोगाच्या प्रॉब्लेमसाठी आपल्याला एक बुरशीनाशक सोडायचं आहे शक्ती पनामा स्पेशल म्हणून. ते शक्ती पनामा स्पेशल काय काम करतं की त्यात अँटीबायोटिक आणि बुरशीनाशक हे दोन्ही कंटेन आहेत, म्हणजे दोन्ही घटक आहे. तर ह्या शक्ती पनामा स्पेशल कसं वापरायचं ते अगोदर नीट समजावून घेऊया. तर शक्ती पनामा स्पेशलचं एकरी प्रमाण आहे दोन लिटर. याची पॅकिंग जी येते ते दोन लिटरची येते. तर हे दोन लिटर शक्ती पनामा स्पेशल प्लस आपल्याला काळा किंवा साधा दोन किलो गूळ घ्यायचा आहे आणि त्या गुळाबरोबर शक्ती पनामा स्पेशलचं दोन लिटरचं द्रावण आपल्याला दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये शक्ती पनामा स्पेशल दोन लिटर प्लस दोन किलो गूळ दोनशे लिटर पाण्यामध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस तास भिजायला घालायचं आहे. ते अठ्ठेचाळीस तास भिजल्यानंतर आपल्याला एकरी प्रमाण दोन किलो गूळ दोन किलो शक्ती पनामा स्पेशल असं औषध ठिबकमधून सोडायचं. तसेच जी आपली लहान बाग असेल दोन ते अडीच महिन्याची तीन महिन्याची, तर त्या बागेला आपल्याला पनामाचा जो प्रादुर्भाव किंवा लक्षणं असं दिसतात की जमिनीलगत बुंद्याच्या आजूबाजूला किंवा बुंद्याला <clears throat> जखम झाल्यासारखी दिसते आणि ती जखम जे आपण आपल्या बोलीभाषेत म्हणतो की कंदकूज किंवा इरवेनिया, तर इरवेनिया किंवा कंदकूज ज्या ठिकाणी आपल्याला दिसती त्या ठिकाणी आपल्याला एकरी दोनच लिटर औषध वापरायचं, पण त्याचं द्रावण जे पाणी जे आपण बॅलरमध्ये करणार आहोत ते दोनशे लिटर ऐवजी अडीचशे लिटर करायचं. अडीचशे लिटरपैकी दोनशे लिटर पाणी ड्रीपमधून ठिबकमधून सोडायचं आहे आणि राहिलेलं जे पन्नास एकर पन्नास लिटर पाणी आहे ते आपले किमान एकरात पंचवीस तीस झाडं असू द्या किंवा पन्नास झाडं असू द्या, त्या झाडाच्या डायरेक्ट बुडावर आपल्याला आळवणी घ्यायची आहे चारी साईडने. त्यावेळेस आपल्याला या पनामावर नियंत्रण आणता ये येणं शक्य आहे. तर अशा पद्धतीने शक्ती पनामा स्पेशल हे आपल्याला पनामा या रोगाच्या प्रादुर्भावासाठी वापरायचं. तर शेतकरी बांधवांनो, शक्ती पनामा स्पेशल या औषधाच्या अधिक माहितीसाठी तसेच पनामा या रोगाची माहिती जाणून घेण्यासाठी संपर्क करा नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस अकरा पंच्याहत्तर तसेच पंच्याहत्तर दहा झिरो तीन पंच्याहत्तर दहा. धन्यवाद.